नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब साठी मी दर रविवारी झालंच कसं या मालिकेत एक कथा घेऊन येत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आपल्यासमोर आलो आहे. कथेचं शीर्षक आहे मोर्चातला खून. पुन्हा सांगतो, मोर्चातला खून. आणि कथेला सुरुवात करतो. विरोधी पक्ष संघटनेमार्फत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आयोजित शेतकरी कामगार यांच्यासाठी मोर्चे निघाले. त्या मोर्चात नागेश याच्यासह गावातले त्याचे 10-12 सहकारी सुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी गेले. मोर्चा सुरू झाला. कलेक्टर ऑफिसवर मोर्चा जाणार आणि प्रचंड गर्दीचा मोर्चा. त्याच्यामुळे पोलिसांनी तो मोर्चा कलेक्टर ऑफिसपासून बऱ्याच अंतरावर रोखला आणि तिथे रेटारेटी रेटारेटी सुरू झाली. पोलीस मागे ढकलत होते आणि लोक पुढे जाण्यासाठी प्रयत्न करीत होते. अशा या रेटारेटीमध्ये नागेश आणि त्याची जी सोबती मंडळी होती ती एकमेकापासून इकडे तिकडे झाल्यासारखी झाली आणि त्या एवढ्या रेटारेटीत एक मन फाकून टाकणारी अशी आर काळी बाहेर पडली. काय झालं ते लोकांना कळलं नाही. बस, मोर्चा विस्कळीत झाला, लोक जिकडे तिकडे गेले आणि मग पोलिसांच्या लक्षात आले की कोणीतरी एक जण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. पोलिसांनी त्याला उचललं, त्याला जिल्हा सरकारी दवाखान्यामध्ये नेलं. तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मग त्याचा शोध पोलिसांनी सुरू केला, पण त्याच्या खिशामध्ये एक मोबाईल होता आणि त्याचं आधार कार्डसुद्धा होतं. त्यावरून तो अमुक एका गावचा नागेश पाटील आहे याचा शोध लागला आणि पोलिसांनी नागेश पाटलाच्या घरी मोबाईलद्वारा कॉन्टॅक्ट करून ही बातमी सांगितली. ही बातमी गावात आली तेव्हा गाव हादरलं. कट्टर विरोधात असणारे सुद्धा हादरले. म्हणजे नागेशच्या कट्टर विरोधात असणारे राकेशचे सोबती, राकेश स्वतः, ते सुद्धा हादरले. आणि हे झालंच कसं असं गावाला प्रश्न पडला.
गाव चर्चा करू लागलं. 5 वर्षाआधीची गोष्ट होती. नागेशचे वडील आणि राजेशचे वडील दोघंही सख्खे भाऊ. नागेशचे वडील कारभारी, नुसते घरातलेच नाही तर गावातलेही कारभारी, सरपंच पद त्यांनी 1-2 वेळा भोगलेलं, राजकारणात रस असलेला माणूस, नुसत्या गावातल्याच नाही तर तालुका आणि जिल्ह्याच्या राजकारणात सुद्धा. पण राजेशचे वडील मात्र अत्यंत शांत आणि नुसतं शेतात राब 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 राबणारा माणूस. दोघं भाऊ जरी एका विचारानं राहत होते तरी पण बायकांची अधूनमधून कुरकुर होत होती आणि ती कुरकुर इतकी वाढली की शेवटी दोघा भावांनी असं ठरवलं की आपण आता वेगळे होऊ आणि त्या पद्धतीनं मग बैठक बसली. बैठकीमध्ये जेव्हा शेती वाटण्याचा विचार सुरू झाला तेव्हा नागेशच्या बापाने राकेशच्या बापाला, राजेशच्या बापाला सरळ सांगितले की गड्या एक लक्षात घे, आपली जी मळईची 10 एकर पट्टी आहे ती 10 एकर पट्टी बापू मरायच्या आधी त्यांनी माझ्या नावावर करून दिलेली आहे, तसं त्यांनी त्यांच्या मृत्यूमध्ये लिहून ठेवलेलं आहे आणि तुला जर खोटं वाटत असेल तर त्याची ही झेरॉक्स. नागेशच्या बापाने राजेशच्या बापाच्या समोर एक झेरॉक्स ठेवली. आता हे ऐकलं कीच राजेशच्या बापाला अत्यंत धक्का बसला. याचं कारण असं होतं की त्यांची जी काही 40 एकर जमीन होती त्या 40 एकर जमिनीमध्ये फक्त मळईची पट्टी 10 एकराची तेवढी काळीची होती, बाकीची जमीन मुरमाड, खडकाळ किंवा थोडी हलक्या प्रतीची अशी होती. किमान त्यातली 5 एकर जमीन ही राजेशच्या बाबाच्या हिश्श्यावर यायला हरकत नव्हती, पण ती पूर्ण जमीन मात्र आता ती नागेशच्या बापाच्या नावावर केली म्हणजे हा काहीतरी डाव आहे हे राजेशच्या बापाच्या लक्षात आलं आणि त्या धक्क्यातच तो त्याच जागी मरण पावला. त्याच जागी जी बैठक होती ती मोडली, धावाधाव सुरू झाली आणि मग त्या धक्का बसून मरण पावलेल्या राजेशच्या बापाचा जिकडे तिकडे काहीतरी करण्यात आलं. 8 दिवस असे गेल्यानंतर राजेशनं तो जो कागद, ती जी झेरॉक्स होती ती घेतली आणि तालुक्याला जाऊन एका नामवंत वकिलाची भेट घेतली. वकिलांना ते पाहिलं आणि त्याला सांगितलं की याच्यात काहीही होत नाही, ही जमीन त्या माणसाला मिळणार कारण हे मृत्यूपत्र खरं आहे.
आणि तिथून मग राजेश आणि राकेश यांच्या घरामध्ये खरी दुश्मनी सुरू झाली. मग बोलाचाली, भांडण, एकमेकाच्या अंगावर जाणं, जबरदस्ती राजेशनं त्या 10 एकर पट्टीतल्या अर्ध्या रानात पेरायला जाणं आणि मग त्याला रोखणं, त्यात हाणामारी, त्यात मग पोलीस स्टेशन, कोर्ट, कचेरी वगैरे वगैरे हे सगळं असं सुरू झालं. गावात राजकारणही तपलेलंच. ग्रामपंचायतची निवडणूक मागच्या वेळेस नागेशच्या बापानं लढवलेली आणि त्यात तो सरपंचही झालेला. आता तेच परंपरेनं आपल्याही पोराच्या वाट्याला यायला पाहिजेत असं नागेशच्या बापाला वाटणं साहजिक आहे. मग नागेशला त्यांनी उभं केलं. हे जेव्हा नागेशच्या विरोधी गटाला कळलं तेव्हा त्या विरोधी गटातले लोक, कारभारी लोक हे राजेशच्या घरी आले आणि राजेशला त्यांनी पटवून दिलं आणि त्याचा फॉर्म भरला. योगायोगाने दोघेही चुलत भाऊ चांगल्या मतांनी निवडून आले. सरपंचाचं आरक्षण जाहीर झालं आणि ते OBC साठी, पुरुषासाठी. आता दोघी त्याच्यासाठी पात्र, बाकीच्या उमेदवारांपेक्षा हे दोघेही शिकलेले असं म्हणू आपण, त्याच्यामुळे ते पात्र. आणि मग इलेक्शनचा ताण सुरू झाला. राजेशच्या पार्टीचे 5 मेंबर निवडून आलेले आणि त्यानं ते ताबडतोब मग पळवले. ज्या दिवशी सरपंच पदाची निवडणूक त्या दिवशी बरोबर कारमध्ये घालून त्यांना तिथं आणलं. सरपंच पदाची, अर्थात गुप्त मतदान पद्धतीनं सरपंच पदाची निवडणूक पार पडली आणि आश्चर्याचा धक्का राजेशला बसला. कारण नागेश हा सरपंच म्हणून निवडून आला. राजेशनं तनातनी केली पण त्या काही काही फायदा झाला नाही त्याचा, कारण त्या अधिकाऱ्याने त्याचं म्हणणं काही ऐकून घेतलं नाही. आता ह्या गोष्टी सगळ्या गावालाही माहीत होत्या. त्याच्यानंतरही पुन्हा त्यांचे वाद झाले होते, हाणामाऱ्यापर्यंत गेले होते. कारण निवडणूक जिंकल्याच्याच दिवशी जी मिरवणूक निघाली होती त्या मिरवणुकीत जेव्हा ती मिरवणूक राजेशच्या घरासमोर आली तेव्हा मग त्या लोकांनी अर्वाच्य अर्वाच्य काही बोलायला सुरुवात केली. नागेशनं त्यांना काही अडवलं नाही, पण बैठकीत बसलेल्या राजेशला हे सहन झालं नाही. त्याच्यासोबत त्याचीही काही माणसं होती, पण त्यांच्या लक्षात येण्याच्या आधीच त्यानं बैठकीतली कोपऱ्यातली कुऱ्हाड उचलली आणि तो बाहेर पडला. तो कुऱ्हाड घेऊन नागेशकडे जातो आहे हे नागेशच्या माणसांना कळलं आणि त्यांनी त्याला रोखलं. पुन्हा राजेशच्या माणसांनी सुद्धा त्याला घरात आणलं आणि मिरवणूक पुढे गेली. राजेश त्यावेळेस जर त्याला संधी मिळाली असती तर नागेशला त्यानं कुऱ्हाडीनं नक्कीच नक्कीच मारला असता. आणि म्हणून मग हे इथपर्यंत झिरपत आलं गाववाल्यांचं विचार करण्याचं तंत्र आणि त्याचाच फटका मग राजेशला बसला. अर्थात पोलिसांना हे सगळं कळलं आणि पोलिसांनी राजेशला पकडलं, पोलीस स्टेशनला नेलं, मार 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 मारलं, छळ केला. पण राजेश कशालाच कबूल झाला नाही. शेवटी पोलिसांनी त्याला सोडून दिलं. एक महिना उलटला आणि एक दिवस बोर्डीचा पाटील दयाराम पाटील अचानक नागेशच्या घरी आला, नागेशच्या बापाला भेटला आणि त्याने परिस्थिती सांगितली. त्याची बहीण नागेशच्या गावात राजेशच्या पार्टीकडून निवडून आलेली आणि ती फोडण्याचं काम नागेशच्या सांगण्यावरून त्यानं केलेलं. त्याच्यासाठी त्याला नागेशनं 4 लाख रुपये द्यायचं कबूल केलं होतं. पण नागेशला जेव्हा तो हे पैसे मागत होता तेव्हा नागेश टाळाटाळ करू लागला आणि एक दिवस तर त्यांचं कडाक्याचं भांडणच झालं आणि या गोष्टीचा राग धरून मग त्यानं स्पष्टच नागेशच्या बापाला सांगितलं की तुझ्या पोराले म्या उडवलं आणि याद राख, जर 4 दिवसाच्या आत तू आम्हाला पैसे दिले नाही तर तुले बिन तुझ्या पोराकड पाठवल्याशिवाय राहणार नाही. बैठकीत बसलेले नागेशच्या बापासोबत बसलेले माणसं हे ऐकून चकित झाले आणि त्यांनी दुसरा कुठला विचार न करता त्याच्या अंगावर झडप घातली, त्याला दोरखंडांनी बांधलं आणि तिथंच पडू दिलं आणि दोघं जण मोटरसायकलवर बसून सरळ पोलीस स्टेशनला गेले. पोलीसही आले, पोलिसांनी त्याला अटक केली.
आणि अशा पद्धतीनं मोर्चातल्या त्या खुनाचा उलगडा झाला. मित्रांनो, राजकारण हे असं फार गुंतागुंतीचं असते. असो, नमस्कार. पुन्हा पुढच्या रविवारी भेटू. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कॉमेंट्स करा आणि शेअरसुद्धा करा. आभारी आहेच.